नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तांदळाच्या कुरकुरीत पापड्या. तुम्ही बघू शकता पापड्याचा किती पटकन असा भुगा होतो. तर चला अशा आपण पटकन पापड्या करून घेऊया. त्यासाठी मी चुलीवर एक मोठं पातेलं ठेवलं आहे आणि त्यात मी एक अर्धा कप तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलातच आपल्याला जिरे किंवा ओवा किंवा हवरी टाकायची आहे. तिन्हीतून कोणतं पण एक वस्तू टाकायची आहे, त्याने पापडाला खूप छान अशी फिनिशिंग येते. आणि जेवढे पापड करायचे आहे तेवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. पाणी टाकलं की त्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अडीच चमचे मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता मी चुलीवरच हे आदन ठेवलेलं आहे आणि आदनाला कशी उकळी आलेली आहे तुम्ही बघू शकता. पापडाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ कसे भिजवायचे आणि किती वेळ वाळवायचे, कसे दळायचे चिकन ठोसर याचा व्हिडिओ मी पटकनच अपलोड करीन. तर हे मी तांदळ नुसते तांदळाचेच पापड करीत आहे. हे मी दोन ठिकाणी असे करून घेतलेले आहे, म्हणजे पीठ दोन ठिकाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यात पाणी टाकून आपल्याला असं एक बॅटर तयार करायचं आहे. आणि लाटण्याच्या साहाय्याने किंवा चाटू असेल तर चाटूच्या साहाय्याने आपल्याला असं चीक जसा हटवतो असं हे पीठ हटवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल तर बघू शकता आपण दोन्ही पण भांड्यांमधलं वस्तू यात टाकून दिली आहे आणि चाटू जसा हलवतो अशा पद्धतीने आपण हे मिश्रण असं हलवत आहे. गोठुळ्या आपल्याला अजिबात होऊन द्यायच्या नाहीये. गोठुळ्या जर झाल्या तर तुमचे पापड मोडण्याची शक्यता असते. आणि हे तांदळाचं पीठ आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. जर हे पीठ शिजलं नाही किंवा अळणी असलं तर तुमचे पापड हे तुटू शकतात, म्हणजे कुटके होऊ शकतात. तर हे पीठ चांगलं शिजून द्यायचं आहे आणि शिजण्यासाठी आपल्याला ओल्या पाण्याचा हात असा पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि ओल्या हाताने आपल्याला हे पीठ दाबून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला असं व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि खाली आपल्याला पीठ डागून द्यायचं नाहीये. तर तुम्ही बघू शकता माझी प्रोसेस, मी कसं पीठ हे मिक्स करीत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण मिक्स करून गार पाण्यात हात बुडवून असं आपल्याला पीठ चेपून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, वरती पीठ थंड पाण्याने चेपून ठेवलं की आतमध्ये चांगलं शिजलं जातं आणि पुन्हा आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे लाटण्याच्या किंवा चाटूच्या साहाय्याने आणि पुन्हा अशी दोनदा प्रोसेस करायची आहे.
तर तुम्ही बघू शकता वरती झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आता पीठ मस्त शिजलेलं आहे. तर आता आपल्याला तेल थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल हे प्रत्येक उंड्याला म्हणजे प्रत्येक गोळ्याला तेल लावायचं नाहीये. फर्स्ट टाइमच आपल्याला तेल असं लावून घ्यायचं आहे. तेलाने आपले पापड जास्त दिवस टिकणार नाही. फक्त एकाच गोळ्याला आपल्याला हाताला एक किंवा दोन तीन गोळ्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसरे गोळे आपल्याला पाण्याने पाणी हाताला चोळून सुद्धा तुम्ही गोळे करू शकता. तर तुम्ही बघू शकता असे मी दोन तीन गोळ्यांना तेल लावून घेतलेलं आहे आणि नंतर काही गरज पडली नव्हती. तर तुम्ही बघू शकता असे आपले गोळे तयार झालेले आहे. आता जे पापड करतो ना त्या यंत्राने आपल्याला असे पापड करून घ्यायचे आहे. तर यंत्र आधी आपल्याला एक अशी जाड पिशवी घ्यायची आहे, कात्रीने कट करून चौकोनी करून, आणि त्या कॅरी बॅगला आपल्याला तेल लावायचं आहे. आणि तेल लावलं की मग तो गोळा ठेवून आपल्याला एकदम असा पातळ दाब देऊन घ्यायचा आहे आणि उन्हामध्ये सुकवायचे आहे. तर उन्हामध्ये सलग मी तीन दिवस सुकवले होते, चांगले मस्त कडकडीत झालेले होते आणि तळल्यावर इतक्यात अशी कढई फुल भरून असा पापड तळत होता. तर तुम्ही बघू शकता मी असं यंत्रामध्ये दाबून घेतलेलं आहे आणि पापड किती लांब लचक असा झालेला आहे. तर असेच पापड मी सगळे पण करून घेतलेले आहे. तर तुम्ही जर अजून पूजाचं किचनवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपले उन्हाळ्यातल्या वाळवणीचे पदार्थ एक एक दिवसला अपलोड होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करून ठेवा, त्याची नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, म्हणजेच माझा जेव्हा यूट्यूबला व्हिडिओ पडेल तो पहिला आधी तुमच्यापर्यंत येईल आणि मग इतरांना जाईल. तर तुम्ही बघू शकता वाळवल्यानंतर आपले पापड किती पातळ झालेले आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता एकदम शुभ्र असे दिसत आहे. तर या पद्धतीचे असे आपण पापड करून घेतलेले आहे आणि मी एवढे पापड आता तळणार आहे. तर तळायला मी कढई ठेवली आहे आणि तेल मस्त कडकडीत तापवून घ्यायचं आहे, मगच आपल्याला पापड तळायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इतक्यात असा पापड टाकला की लगेच कढई भर असा पापड तळून होतो. तर खायला हे पापड एकदम छान लागतात आणि कुरकुरीत पापड झालेले आहे. याच्यात मी नाही सोडा टाकला, नाही पापड खार टाकला, फक्त मी मीठ आणि थोडंसं तेल आणि जिरे टाकून पापड केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इझिली तुम्ही असे घरच्या घरी राशनच्या तांदळापासून पापड करू शकतात. खूप छान पापड आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर नक्की.